तर मंडळी, आज आपल्या टेरेस गार्डनवरील जी फुलगोबी आलेली आहे, माझ्या आईने मागच्या काही दिवसांपूर्वी लावलेली ही फुलगोबी आहे आणि हे नवीन काही झाडे आणखीन लावलेली आहेत. तर आज त्याची हार्वेस्टिंग करणार आहे माझी आई. आणि आपण बघू शकता की एक एक फुलगोबी जवळपास अर्धा किलोची तरी भरेल. जसं की हे बघा, अर्धा अर्धा किलोच्या ह्या फुलगोबीज आहेत. आणि यापैकी इकडे पण काही लावलेल्या आहेत यामध्ये. तर आता ह्या छोट्या आहेत त्या मानाने, पण ह्या खूप अशा घट्ट आहेत. आणि इकडच्या ज्या आहेत त्या थोड्या पातळसर दिसत आहेत. तर आता माझी आई एक एक फुलगोबी अशी काढेल.
हे ट्रे आहे, आपला कूलरचा ट्रे आहे आणि हे ट्रेमध्ये माती वगैरे टाकलेली आहे मी. काही भाज्या वगैरे निसलेल्या हे केलेल्या, त्याच्यावरून थोडी माती टाकलेली आहे बघा. याच्यामध्ये थोडं कांद्याची पातसुद्धा लावलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. इकडून हे बघा, ही पालक पण थोडं बी टाकलं होतं, पालकसुद्धा आलं, याला बी सुद्धा आलं पालकाला आता. हे बघा, तुम्ही बघू शकता.
म्हणजे घरच्या घरीच पालकाचं बी पण आता भेटेल यावर्षी टाकण्यासाठी.
पालकाचं बी सुद्धा आलं. इकडं उगं थोडंसंच पालक होता. आणि बघा, ह्या नाही म्हणलं तरी आता हे 6-7 गोब्याचे फुलं याच्यामध्ये आलेले आहेत. आता मी ह्या 2 गोब्याचे फुलं हे बघा हे तोडत आहे मी आता. हे बघा, हे मुळा सगळं उपटून काढली आहे मी आणि दुसरी सुद्धा ही उपटत आहे. हे बघा, हे बघा, आता ह्या 2 गोबीच्या फुलामध्ये 5-6 लोकांची भाजी एकदम पद्धतशीर होऊन जाते. आणि हे आता हे आहेत फुलं, आणखीन 5-6 दिवसाला खायला साठी येते बघा ही गोबी. त्याच्यामध्ये तर छोटंच फुलं आहे. अशा पद्धतीनं बघा, हे बिना खताचं ऑर्गॅनिक, आणि हे आपण कोणी पण करू शकता.
म्हणजे बघा
महिलांना तर मी तेच सांगत आहे की आपण ऑर्गॅनिक खायला पाहिजे. कधी कधी मधी मधी ऑर्गॅनिक पण खायला पाहिजे. आणि हे मी छोटे छोटे रोप आणून लावलेले आहेत बघा हे. तर हे 1.5-2 महिन्यामध्ये ही गोबी आपल्याला खाता खाता येते. त्याच्यामुळं ही कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहे बघा. आता ही आता सध्या निघालेली आहे छोटी छोटी. ही कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहे ट्रेमध्येच हो. ह्याला काही आणखीन काही लागेना. आपले फुटलेले काही भांडे असतात, काही टोपले असतात, काही आपण जे खताच्या वगैरे शेतातल्या थैल्या असतात, त्याच्यामध्ये आपण करू शकतो. आपण मिरच्या लावू शकतो, आपण कोथिंबीर टाकू शकतो, शेपू, पालक, मेथी हे सगळं लावू शकतो. हे बघा, आता वांगेसुद्धा मी लावलेली आहेत, त्याला फुलं लागलेली आहेत आता सध्या. तर एवढं आपण करू शकतो. घरी बसल्या बसल्या आपल्याला काय कामं असतात, एवढं तरी करायला आपल्याला हरकत नाही. मी एवढंच सांगेल महिलांना की करून बघा आणि करायला पाहिजे सगळ्या महिलांना. धन्यवाद.